नमस्कार, मी निकिता इंगोले. मी आपले सहर्ष स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत माहितीचा अधिकार अधिनियम 2005 पार्ट 2. तर आपण पार्ट 2 हा आपला प्रश्न क्रमांक 88 पासून सुरू होतो. तर बघूया प्रश्न क्रमांक 88. प्रश्न 88, माहितीचा अधिकार अंतर्गत दुसरे अपील हे पुढील वेळेत करता येते. तर उत्तर आहे 90 दिवसात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 89, माहितीचा अधिकार ह्याकरिता पारित करण्यात आला. तर उत्तर आहे सार्वजनिक प्राधिकरणाच्या कामकाजात पारदर्शकता आणणे. प्रश्न क्रमांक 90, माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या कलम 2F नुसार माहितीच्या अर्थामध्ये कोणत्याही खाजगी निकायाशी संबंधित माहितीचा समावेश होतो. हे वाक्य रिकामी जागा आहे. तर उत्तर आहे अंशतः बरोबर. खाजगी निकायाशी संबंधित माहितीचा समावेश होतो हे बरोबर आहे. तर प्रश्न क्रमांक 91, माहितीचा अधिकार म्हणजे, तर उत्तर आहे नमुना घेणे, माहितीची छायांकित प्रत घेणे, म्हणजे अ आणि ब आपलं बरोबर आहे. तर मग आपलं पर्यायी उत्तर आहे अ आणि ब बरोबर आहेत. माहितीचा अधिकार म्हणजेच नमुना घेणे तसेच माहितीची छायांकित प्रत घेणे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 92, अपवाद वगळता राज्य जनमाहिती अधिकाराकडे माहिती मिळवण्याची विनंती करणारा अर्ज मिळाल्यावर तो रिकामी जागा दिवसांच्या आत माहिती देईल. तर 30 दिवसांच्या आत माहिती देईल. उत्तर आहे 30. त्यानंतर प्रश्न क्रमांक 93. प्रश्न क्रमांक आपण बघणार आहोत 93. तर राज्य मुख्य माहिती आयुक्तांची आणि राज्य माहिती आयुक्तांची नियुक्ती राज्यपाल माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या कलम रिकामी जागा प्रमाणे करतील. तर याचं उत्तर आहे पहिलं कलम 13, याचं उत्तर आहे पहिलं कलम 15(3) प्रमाणे करतील. कलम 15(3).
प्रश्न क्रमांक 94, माहितीचा अधिकार अधिनियमाने पुढील कायद्याचे निरसन केले आहे. तर उत्तर आहे माहितीचे स्वातंत्र्य अधिनियम 2002. माहितीचे स्वातंत्र्य अधिनियम 2002. नंतर प्रश्न आहे 95वा, माहिती अधिकाराचा कायद्याअंतर्गत कोणतीही अडचण उद्भवली तर ती दूर करण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर अडचण उद्भवली तर ते दूर करण्याचे अधिकार केंद्र सरकारला आहेत. केंद्र सरकार हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 96, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 नुसार खालीलपैकी कोणत्या कारणांमुळे जनमाहिती अधिकाऱ्याविरोधात शास्ती लावली जाऊ शकते? तर पहिला आहे असद्भावनेने माहितीची मागणी नाकारणे. दुसरं आहे जाणून बुजून चुकीची, अपूर्ण किंवा दिशाभूल करणारी माहिती देणे. तिसरं आहे माहितीचा विषय असलेली माहिती नष्ट करणे. शास्ती म्हणजेच काय? दंड लावला जाऊ शकते. कोणत्या कारणाद्वारे? तर वरीलपैकी सर्व. म्हणजेच वरीलपैकी सर्वच म्हणजे मागणी नाकारणे, चुकीची, दिशाभूल माहिती देणे, तसेच माहिती नष्ट करणे या कारणावरून शास्ती म्हणजेच काय? दंड लावला जाऊ शकतो. तसेच प्रश्न क्रमांक 97, माहिती अधिकार अधिनियम 2005 नुसार विभाजनीय माहिती ही सूट दिलेल्या माहितीच्या भागातून विभाजन करून देता येते हे वाक्य बरोबर आहे. म्हणजेच विभाजन म्हणजे काय? वेगळी करून देता येते. तर हे कलम 10 मध्ये आहे, पृथक्करणीयतामध्ये विभाजनीय माहिती ही सूट दिलेल्या माहितीच्या भागातून विभाजन करून देता येते. प्रश्न 98, एखाद्या सार्वजनिक प्राधिकरणाकडे प्राप्त झालेला अर्ज अन्य सार्वजनिक प्राधिकरणाकडे हस्तांतरित करावयाचा असल्यास रिकामी जागा दिवसांच्या आत करावा लागेल. तर उत्तर आहे 5 दिवसांच्या आत. 5 दिवसांच्या आत म्हणजेच काय? अर्ज हस्तांतरित करावयाचा असल्यास 5 दिवसांच्या आत करावा लागेल. प्रश्न क्रमांक 99, एखाद्या सार्वजनिक प्राधिकरणाकडे मागितलेली माहिती दुसऱ्या सार्वजनिक प्राधिकरणाकडे असल्यास व प्राप्त अर्ज त्या प्राधिकरणाकडे हस्तांतरित करावयाचे असल्यास रिकामी जागा दिवसांपेक्षा जास्त विलंब करता येणार नाही. तर 5 दिवसांपेक्षा जास्त विलंब करता येणार नाही. उत्तर आहे 5.
आता प्रश्न क्रमांक 100, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 नुसार माहिती आयोगाला खालीलपैकी कोणता दिवाणी न्यायालयाचा अधिकार निहित नसतो? तर शपथेवर लेखी किंवा तोंडी पुरावा देण्यास पाडणे हे अधिकार असतो. साक्षीदारांची तपासणी करण्यास समन्स काढणे हा पण अधिकार असतो. पण दिवाणी न्यायालयाला कोणत्याही व्यक्तीस सजा सुनावणे हा अधिकार नसतो. अधिकार नसतो कोणाला? दिवाणी न्यायालयाला कोणता अधिकार नसतो? तर कोणत्याही व्यक्तीस सजा सुनावणे. तर याचं उत्तर आहे तिसरं, कोणत्याही व्यक्तीस सजा सुनावणे हा अधिकार दिवाणी न्यायालय यांना नसतो. प्रश्न क्रमांक 101, भारतीय नागरिकास माहिती अधिकार अधिनियम 2005 खाली शासकीय प्राधिकरणातील अधिकाऱ्यांचे वैयक्तिक माहिती दिली जाऊ शकते हे वाक्य बरोबर आहे. वाक्य काय आहे? बरोबर आहे. प्रश्न 102, सर्वोच्च न्यायालयाने माहितीच्या अधिकाराची व्याख्या खालीलपैकी कोणत्या प्रकरणी केली आहे? तर उत्तर आहे People's Union of Civil Liberties आणि अदर्स UOI. कोणत्या प्रकरणी केलेली आहे? तर People's Union of Civil Liberties आणि अदर्स UOI हे उत्तर बरोबर आहे. तर प्रश्न क्रमांक 103, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 नुसार केंद्रीय माहिती आयोगास फौजदारी प्रक्रिया संहितेनुसार एखाद्या कृत्यामध्ये न्यायिक चौकशी करताना सत्र न्यायालयाचे अधिकार असतात. तर सत्र न्यायालयाचे अधिकार नसतात, तर ते दिवाणी न्यायालयाचे अधिकार असतात. मग इथं सत्राच्या जागी काय पाहिजे? दिवाणी पाहिजेत. म्हणजेच हे काय आहे? हे जे आपल्याला विधान दिलेलं आहे हे चूक विधान आहे. आता प्रश्न क्रमांक 104, खालीलपैकी कोणत्या संघटनांना माहितीचा अधिकार 2005 लागू आहे? तर लक्षात ठेवा, 26 ज्या संस्था आहे, 26 संस्थांना माहितीचा अधिकार लागू नाही. तर त्या 26 संस्थांमध्ये गुप्त वार्ता केंद्र, केंद्रीय राखीव पोलीस दल, सीमा रस्ते विकास मंडळ यांचा समावेश होतो. म्हणूनच यापैकी कोणालाही माहितीचा अधिकार लागू नाही. म्हणून आपलं पर्यायी उत्तर आहे चौथं, कोणालाही नाही. म्हणजेच माहितीचा अधिकार या तीन पैकी कोणत्याच संस्थांना लागू नाही.
प्रश्न 105, माहितीचा अधिकार ऑनलाईन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर हा आहे STI 2014चा प्रश्न. तर यामध्ये उत्तर वरीलपैकी नाही आहे, पण याचं जे उत्तर आहे ते आहे महाराष्ट्र. म्हणजेच महाराष्ट्र हे माहितीचा अधिकार ऑनलाईन करणारे भारतातील पहिले राज्य आहे. प्रश्न 106, माहिती अधिकार अधिनियम 2005च्या कलम 12 अंतर्गत मुख्य माहिती आयुक्ताच्या नियुक्तीची शिफारस करणाऱ्या समितीमध्ये खालीलपैकी कोणाचा उल्लेख नाही? तर यामध्ये लोकसभेचे सभापती यांचा उल्लेख नाही आहे. प्रश्न 107. प्रश्न 107, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदाअंतर्गत माहितीचा मिळण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे? तर उत्तर आहे पहिलं 19(1)(a). म्हणजेच काय, भारतीय राज्यघटनेतील कलम 19(1)(a) मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य यामध्ये माहिती मिळवण्याचा अधिकार आपल्याला प्राप्त झालेला आहे. प्रश्न 108. प्रश्न क्रमांक 108, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत सक्षम प्राधिकारी म्हणजे? तर उत्तर आहे अ, लोकसभेचे किंवा राज्य विधानसभेच्या बाबतीत किंवा संघराज्य क्षेत्राच्या बाबतीत सभापती, ब, सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत भारताचे मुख्य न्यायमूर्ती, क, उच्च न्यायालयाच्या बाबतीत उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायमूर्ती, ड, संविधानाद्वारे किंवा तदन्वये स्थापन किंवा घटित करण्यात आलेल्या अन्य प्राधिकरणाच्या बाबतीत यथास्थिती राष्ट्रपती किंवा राज्यपाल. तर सार्वजनिक प्राधिकरण म्हणजेच काय, तर वरीलपैकी हे सर्व पर्याय बरोबर आहेत. लोकसभेचे, विधानसभेचे तसेच संघराज्य क्षेत्राच्या बाबतीतील सभापती, तसेच सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, तसेच उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, तसेच राष्ट्रपती किंवा राज्यपाल यांनी स्थापन किंवा घटित केलेले प्राधिकरण. तर याचं उत्तर आहे अ, ब, क, ड. अ, अ, ब, क, ड हे सर्व बरोबर आहेत. नंतर प्रश्न क्रमांक 109, उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय माहिती अधिकाराच्या 2005 कक्षेत येत नाहीत. तर याचं उत्तर आहे चूक, कारण की उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय हे माहिती अधिकाराच्या कायद्याअंतर्गत म्हणजे त्यांच्या कक्षेत येतात, म्हणून याचं उत्तर हे चूक आहे. नंतर प्रश्न क्रमांक 110, मागितलेली माहिती ही जर व्यक्तीच्या जीवित अथवा स्वातंत्र्याशी निगडीत असेल तर ती माहिती पुढील वेळेत दिली पाहिजे. तर याचं उत्तर आहे 48 तासांच्या आत. 48 तासांच्या आत म्हणजेच काय, जीवित आणि स्वातंत्र्याशी निगडीत माहिती ही 48 तासांच्या आत दिली पाहिजे. तसेच प्रश्न क्रमांक 111, रिकामी जागा हे केंद्रीय माहिती आयोगाचे पहिले मुख्य माहिती आयुक्त होते. तर याचं उत्तर आहे श्री वजाहत हबीबुल्ला. श्री वजाहत हबीबुल्ला हे केंद्रीय माहिती आयोगाचे पहिले मुख्य माहिती आयुक्त होते. तर प्रश्न क्रमांक 112, माहिती अधिकार अधिनियम 2005 या अधिनियमाद्वारे दिलेल्या कोणत्याही आदेशाच्या संबंधात कोणताही दावा, अर्ज किंवा कार्यवाही इतर दाखल करून घेण्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या न्यायालयाला आहे? तर याचं उत्तर आहे यापैकी कोणालाही नाही, कारण की कलम 23 नुसार न्यायालयीन हस्तक्षेपास मनाई आहे. यामुळे यापैकी कोणालाही अर्ज, दावा, अर्ज किंवा कार्यवाही इतर दाखल करून घेण्याचा अधिकार नाही. तसेच प्रश्न क्रमांक 113, मागितलेली माहिती जनमाहिती अधिकाऱ्याने पुढील वेळेत दिली पाहिजे. तर उत्तर आहे 30 दिवसात. 30 दिवसात. प्रश्न क्रमांक 114, माहिती अधिकाराच्या कायदा 2005 अंतर्गत खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? तर विधाने म्हटलं तर आपण अ आणि ड हे बरोबर आहेत. म्हणजेच काय, अ काय आहे, राज्य माहिती मुख्य आयुक्त पुनर्नियुक्तीस पात्र असणार नाहीत आणि त्रयस्थ पक्ष याच्या अर्थामध्ये सार्वजनिक प्राधिकरणाचा समावेश होतो. म्हणजेच उत्तर काय आपलं, तर अ आणि ड हे बरोबर आहेत, हे सत्य आहेत. प्रश्न 115, माहिती अधिकार अधिनियम 2005 हा असा आहे किंवा असे अधिकार प्रदान करतो. तर उत्तर आहे गुप्तताचा अधिकार याचे रक्षण करणारा कायदा. गुप्तताचा अधिकार याचे रक्षण करणारा कायदा. प्रश्न 116, खालीलपैकी कोणत्या एका केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने माहिती अधिकाराचा अर्थ सांगितलेला व अधोरेखित केलेला आहे? तर तो खटला म्हणजेच कोणता? People's Union of Civil Liberties आणि अदर्स वर्सेस UOI.
प्रश्न 117, माहितीचा अधिकार तसेच पर्यावरणाचे व मानवी आरोग्याचे रक्षण करण्यासाठी असलेला सामाजिक सहभाग अधिकार हे संविधानाच्या अनुच्छेद कलम 21 मध्ये समाविष्ट आहेत. हा निकाल सर्वोच्च न्यायालयाने खालीलपैकी कोणत्या केसमध्ये दिलेला आहे? तर उत्तर आहे Research Foundation for Science Technology and Natural Resource Policy v UOIJT 2007, 11 SC 49. म्हणजेच काय, तर Research Foundation for Science Technology हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 118, सर्वोच्च न्यायालयाने माहिती अधिकाराचा अर्थ सांगितला व असा निकाल दिला की तो अधिकार संविधानातील ठराविक आर्टिकलमध्ये समाविष्ट आहे, ते आर्टिकल कोणते? तर उत्तर आहे आर्टिकल 19(1)(a). म्हणजेच काय, 19(1)(a) मध्ये म्हणजेच अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य यामध्ये माहितीचा अधिकार याचा अर्थ सांगितलेला आहे. तर अशा प्रकारे आपला माहिती अधिकार अधिनियम 2005 पार्ट 2 हा व्हिडिओ आपण इथे समाप्त करणार आहोत.